गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याचा विविध संघटनेच्या वतीने उदगीरमध्ये जाहीर निषेध. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. दिनांक 19 डिसेंबर 2024 रोजी विविध संघटनेच्या वतीने उपजिल्हा कार्यालय येथे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अपशब्द वक्तव्य केल्याबद्दल उदगीरमध्ये विविध सामाजिक संघटनेच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी लोकनेते बापूसाहेब कांबळे, बहुजन विकास अभियान प्रमुख संजय कुमार, भीम आर्मी आकाश कस्तुरी, नरसिंग पवार, रवी डोंगरे, राजकुमार भाटे, हबीब पठाण, राहुल कांबळे, सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती भाटकुळे, अण्णासाहेब पिंपरीकर, नरसिंग गोखले, संजय उजेडकर, प्रकाश कांबळे, माधव सूर्यवंशी, प्रशांत पाटील, गोरख वाघमारे, गंगाधर शेवाळे, पांडुरंग गोखले, काशीनाथ गायकवाड, अशोकराव नगराळे, विश्वजित उदगीरकर आदी सर विविध संघटनेचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले.
देशाच्या सभागृहामध्ये, राज्यसभेमध्ये देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानकारक शब्द वापरून पूर्ण भारतामध्ये संतापाची लाट उसळली आहे. पूर्ण भारतामध्ये आंदोलन चालू असताना बहुजन विकास अभियान असेल, भीम आर्मी असेल, लोकनेते बापूसाहेब कांबळे असतील, आमचे भाटे साहेब असतील, सर्व सर्व बहुजन जनतेच्या वतीने आणि सर्व बहुजन संघटनेच्या वतीने अमित शहाच्या त्या वक्तव्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर जाहीर निषेध करतो. मग सांग ना अमित शहाला, मोठे व्यक्ती असताना, देश सांभाळत असताना महापुरुषाला तुम्ही कोणीही अशी टीका करता कामा नये. मग कोण तुम्ही महापुरुष असतील, महापुरुषात का ज्यांना माहित नाही, नरक स्वर्ग तुम्ही पाहिला का? आता अमित शहाने वर जाऊन यावं, नरक स्वर्ग काय त्याला कळेल. तुम्ही नरक भाषा करता, राज्यसभेची भाषा करता. हा घोर अपमान बाबासाहेब आंबेडकरांचा असून सर्व आंबेडकर बरोबर जनतेचा आहे. मग त्याचा निषेध संपूर्ण स्तरातून झाला पाहिजे. आज वकील संघाचे आमचे चव्हाण साहेब असतील, लिंगायत सभासद भाटे साहेब असतील, सर्व सर्वांच्या वतीने आम्ही अमित शहाच्या या वक्तव्याचा जाहीरपणे निषेध करून अमित शहानी जाहीरपणे सर्व भारतीयाची माफी मागितली पाहिजे आणि तात्काळ त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. आणि भविष्यामध्ये असं कोणी वक्तव्य, मग ते कोणी असेल, देशाचा मोठा असेल, बाबाशिवाय या देशामध्ये कोणीच मोठं नाही, सगळ्याचा बाप आहे. आणि त्या बाबाबरोबर कोणी असे बेमानी शब्द वापरत असतील तर त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध सांगतो. जय भीम, जय हिंद, जय संविधान.
अमित शाह होश में आओ!
होश में आओ, होश में आओ!
अमित शाह होश में आओ!
होश में आओ, होश में आओ!
धिक्कार असो, धिक्कार असो!
अमित शहाचा धिक्कार असो!
धिक्कार असो, धिक्कार असो!
अमित शहाचा धिक्कार असो!
Maharashtra Police News 24 साठी लातूर जिल्हा संपादक नागनाथ ससाणे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.